नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गल्ले बोरगाव येथे प्युअर ब्लॉक रस्त्या कामाचे शिवसिंग भाऊ यांनी उद्घाटन केले. गल्ले बोरगाव येथे प्युअर ब्लॉक रस्त्याचे कामाचे उद्घाटन गावातील ज्येष्ठ नागरिक शिवसिंग भाऊ ढुमाले व चंद्रभान सारंगधर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन झाले. या प्रसंगी खुलताबाद तालुक्याचे शिवसेना तालुका अध्यक्ष विशाल खोसरे, गल्ले बोरगावचे सरपंच संतोष राजपूत, रामदास चंद्रटिके, संजय भागवत, दिलीप बेडवाल, बाबासाहेब चंद्रटिके, तुकाराम हारदे, सतीश खोसरे, संदीप शिरसाट, साजिद शेख, अनिल खोसरे, तुषार खोसरे, शंकर दुधारे, कृष्णा लवंगे, राजेंद्र बडे, अशोक फुलारे यावेळी गावातील नागरिक उपस्थित होते व पुढील कामास सुरुवात झाली असून काम चालू झाले आहे. खुलताबाद तहसील रिपोर्ट प्रकाश भागवत ची रिपोर्ट.